कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. वकील ॲडव्होकेट किशोर वरक यांना एका खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा गंभीर आरोप ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केला आहे. बेपत्ता सिद्धेश गावडे यांच्या कथित मारहाणी प्रकरणी ॲडव्होकेट वरक यांना लक्ष्य केलं जात आहे असं सरोदे यांनी म्हटलंय. ॲडव्होकेट सरोदे यांच्या मते सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे, कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम आणि निवती पोलिसांच्या सांगण्यावरून निवती पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल कांबळे यांनी काल उशिरापर्यंत ॲडव्होकेट वरक यांच्या विरोधात बनावट पुरावे तयार करून त्यांना फसवण्याचा प्रयत्न केला. ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी या प्रकारावर तीव्र नाराजी व्यक्त करत अशा प्रकारे सामाजिक न्याय देणाऱ्या वकिलांना लक्ष्य करणं हे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अत्यंत धोकादायक आहे अशी भूमिका घेतली आहे. ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यासारख्या निष्ठावान वकिलांवर होणाऱ्या अन्यायावर त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
किशोर वरकनी पुढाकार घेतला की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दारू व्यवसाय मोडकळीत आला पाहिजे. बेकायदेशीर दारू तयार करणं आणि विक्री करणं याच्यातून जे सामाजिक स्वास्थ्याचे लोकांच्या जीवनाला धोका निर्माण करणारे घटक निर्माण होतात ते नसले पाहिजे आणि जे बेकायदेशीर दारू निर्माण करून तयार करून विकण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. यासाठी त्यांनी प्रयत्न केले तर काही पोलीस अधिकारी त्याच्या संदर्भात अत्यंत नाराजी व्यक्त करायला लागले. मग जर बेकायदेशीर दारू होऊ नये असा आग्रह कोणी धरत असेल त्याच्यामध्ये पोलिसांनी एवढं नाराज होण्याचं कारण काय? हे साधे प्रश्न आहेत. आणि याच्या पार्श्वभूमीवर आता किशोर वरक सातत्याने काम करत असल्यामुळे काही भ्रष्ट लोकांना त्याचा त्रास व्हायला लागलेला आहे आणि आता ॲडव्होकेट किशोर वरक यांना काही खोट्या चुकीच्या गोष्टींमध्ये अडकवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. काल रात्री किशोर वरक घरी नसताना त्यांच्या घरी कोणीतरी कॉन्स्टेबल कांबळे निवती पोलीस स्टेशनला ते बहुतेक अपॉइंटेड आहेत, ते का गेले होते याचं कारण काय आहे? बरं, ते गेले होते आणि मग दुसऱ्या दिवशीच काही संशयास्पद वस्तू त्यांच्या घराच्या आजूबाजूला सापडल्या असं पोलीस का म्हणत आहेत? आम्ही पोलीस कॉन्स्टेबल कांबळे तिथे का गेले याची चौकशी करण्याची मागणी करणार आहोत. पोलीस कॉन्स्टेबल कांबळेंच्या मोबाईल टॉवर लोकेशनची सुद्धा माहिती घेतली गेली पाहिजे. पोलीस कॉन्स्टेबल कांबळे यांना किशोर वरक यांच्या खानोली येथील घरी कोणी पाठवलं होतं, कोणाच्या आदेशाने पाठवलं होतं, त्याच्याबद्दल पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे का याची संदर्भातली सुद्धा चौकशी केली जाईल. कारण की कोणीही कोणाचं गुन्हेगारीकरण करू नये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं वातावरण असलं पाहिजे, शांतता असली पाहिजे, तरच खरा विकास होणार आहे. आणि म्हणून ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यासारख्या अनेक लोकांनी सत्याची बाजू घेऊन, न्यायाची बाजू घेऊन, कायद्याचा आदर करून आणि संविधानाच्या रक्षणासाठी काम करण्याची गरज आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळमध्ये ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यावर गुन्हे दाखल झाल्यानंतर आता एक नवीन वाद समोर आला. ॲडव्होकेट वरक यांनी या प्रकरणात पोलिसांवरच गंभीर आरोप केले. त्यांच्यावर गुन्हे दाखल झाल्यापासून ते या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी करत आहेत. विशेष म्हणजे त्यांनी एका सीडीचा देखील तपास समावेश करण्याची मागणी केली आहे, ज्यात महत्त्वाची माहिती असल्याचा त्यांचा दावा आहे. ॲडव्होकेट वरक यांच्या मते कुडाळचे पोलीस निरीक्षक आणि निवती पोलीस ठाण्यातील काही अधिकारी त्यांना या प्रकरणात जाणून बुजून गोवण्याचा प्रयत्न करतात. हे आरोप त्यांनी गंभीर असून थेट पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहेत. पोलीस प्रशासनाने या गंभीर आरोपांची तातडीनं दखल घेऊन चौकशी करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या प्रकरणाच्या पुढील घडामोडींवर सर्वांचं लक्ष आहे.
सिद्धेश प्रमोद गावडे याने निवती पोलीस ठाणे येथे दिलेली मारहाण व अपहरणाची तक्रार ही पूर्णपणे खोटी व खोडसाळ असून त्या तक्रारीमागे कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगदूम व निवती पोलीस स्टेशनच्या काही कर्मचाऱ्यांचा हात आहे. सदर प्रकरणामध्ये मला मुद्दामून गोवण्यात येत असून ज्या दिवशी हा प्रकार घडला दिनांक चौदा व पंधरा ऑक्टोबर रोजी दिनांक चौदा व पंधरा ऑक्टोबर रोजी मी कुडाळ व माड्याचीवाडी या दोन ठिकाणी होतो. माझा सी डी आर तपासण्यात आला किंवा C C T V footage तपासण्यात आले किंवा माझे लोकेशन तपासण्यात आले तर ह्या सी डी आर लोकेशन व सी सी टी व्हीच्या माध्यमातून मी कुडाळ व माड्याचीवाडी ह्या परिसरात होतो. मी कधीही खानोली किंवा त्या कालावधीमध्ये खानोली किंवा बांदा येथे गेलो नव्हतो हे निष्पन्न होणार आहे. मी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश गावडे याच्याविरुद्ध त्याने माझ्या बत्तीस लाख रुपयाच्या साहित्याचा अपहार केल्याप्रकरणी कुडाळ पोलीस ठाणे येथे तक्रार अर्ज दिला होता. त्याचाच फायदा घेऊन हा राजेंद्र मगदूम व सिद्धेश प्रमोद गावडे यांनी रचलेला बनाव आहे. अलीकडच्या काळामध्ये सिद्धिविनायक बिडवलकर हे खून प्रकरण मी काढलं होतं. त्यानंतर आता दीक्षा बागवे हिचा मृत्यू झाला, तिचा खून करण्यात आला. त्या खून प्रकरणामध्ये राजेंद्र मगदूम व कुडाळ पोलिसांनी जी लापरवाही बाळगली, तिचा तात्काळ सी डी आर काढला नाही, त्यामुळे काही बरेचसे पुरावे, प्राथमिक पुरावे नष्ट झाले. त्याबाबत मी पोलीस महासंचालक व मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली. याचा राग मनात धरून हा रचलेला बनाव आहे असं माझं मत आहे.